नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कमलाकर वाघ पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो आपल्या YouTube channel M P S C वॉरियर्सवर. मित्रांनो, तत्पूर्वी सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपल्याला समृद्धीचे भरभराटीचे जावो हीच प्रार्थना. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण currentaffairs क्विज पाहणार आहोत. हा आज आपला current affairs quiz section ninety असेल, नाईन्टीन असणार आहे. जर अजून आपण आपलं चॅनल एम पी एस सी वॉरियर्सला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. या चॅनलवर आपल्याला विविध प्रकारच्या परीक्षांशी संबंधित currentaffairs आणि इतर विषयांच्या नोट्स पाहायला मिळतील किंवा व्हिडिओ लेक्चर आपण ऐकू शकतात, जे आपल्याला प्रत्येक एक्झामसाठी उपयुक्त ठरतील. तर उशीर न करता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, अमेरिकेचे माजी परराष्ट्रमंत्री हेनरी किसिंजर यांचे नुकतेच निधन झाले. त्यांनी त्यांना कोणत्या सालचा शांतता नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? पर्याय दिले आहेत एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे त्र्याहत्तर. तर हेनरी किसिंजर यांचं नुकतंच निधन झालं शंभराव्या वर्षी. ते माजी परराष्ट्रमंत्री होते मंत्री होते अमेरिकेचे आणि अमेरिका आणि चीनचे संबंध वृद्धिंगत करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. तसंच एकोणावीस विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणा धोरणांवर त्यांचा पगडा होता. असे हे हेनरी किसिंजर. तर त्यांना एकोणीसशे त्र्याहत्तरच्या नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते, हे लक्षात असू द्या. राज्यसेवेसारख्या परीक्षांमध्ये असल्या प्रकारचे प्रश्न उत विचारले जाण्याची शक्यता अधिक असेल. तसंच एक करंट पर्सन इन न्यूज म्हणून saralsewa भरतीमध्येही इम्पॉर्टंट असेल. पाहू शकतात हेनरी किसिंजर यांना आपण. पुढचा प्रश्न, तेराव्या भारतीय हॉकी वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये कोणता संघ विजेता ठरला? पर्याय दिले आहेत पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र आणि ओडिसा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पंजाब. तर पंजाबने अंतिम सामन्यात हरियाणाचा पराभव करून हे विजेतेपद पटकावले आहेत आणि या स्पर्धेचे आयोजन चेन्नई येथे करण्यात आले होते. तर तेरावी भारतीय हॉकी वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप ही पंजाबने जिंकली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील स्मिता श्रीवास्तव या महिलेने सर्वात लांब केस ठेवल्यामुळे त्यांची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे? पर्याय दिले आहेत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार आणि राजस्थान. तर हे लक्षात असू द्या. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश. तर जवळपास सात फूट ही त्यांच्या केसांची लांबी आहे आणि त्यामुळेच त्यांचं नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, पुणे येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या किती वर्षांच्या इतिहासात प्रथमच दीक्षांत संचलनात महिलांच्या तुकडीने पदसंचलन केले? तर आपल्याला माहीत असायला हवं एन डी एबद्दल. पर्याय दिलेले आहेत पंच्याहत्तर, साठ, पासष्ट आणि ऐंशी. तर त्याचा इतिहास आहे पंच्याहत्तर वर्षांचा. तर पहिल्यांदाच दीक्षांत समार संचलनाला महिलांच्या तुकडीने पदसंचालन केले होते. पुढचा प्रश्न, झारखंडच्या देवघर येथील दहा हजाराव्या जनऔषधी केंद्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर पर्याय दिले आहेत नरेंद्र मोदी, श्रीमती द्रौपदी मुर्मू, हेमंत सोरेन आणि मनसुख मांडवीय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नरेंद्र मोदी. तर हे जनऔषधी केंद्राचं दहा हजार जनऔषधी केंद्र आता सध्या स्थितीत उप उपलब्ध आहेत आणि त्याचं उद दहा हजाराव्या जनऔषधी केंद्राचं उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, दोन हजार तेवीसच्या जागतिक एड्स दिनाची थीम काय आहे? पर्याय आहेत समान सेवा, let's together, let's communities lead, let society together. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लेट कम्युनिटीज लीड. पुढचा प्रश्न, दुबई येथे अठ्ठावीसाव्या जागतिक हवामान परिषदेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या वर्षी जागतिक हवामान परिषद भारतात आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे? पर्याय दिले आहेत दोन हजार सव्वीस, दोन हजार तीस, दोन हजार बत्तीस आणि दोन हजार अठ्ठावीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दोन हजार अठ्ठावीस. तर दोन हजार अठ्ठावीस या वर्षी ही कॉप परिषद भारतात व्हावी यासाठी नरेंद्र मोदी यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे. तर दोन हजार तेवीसला ही COP twenty eight U A E येथे पार पडली, हे लक्षात असू द्या. काही रिसेंट परिषदा पाहू आपण. हा दोन हजार बावीसच्या बावीस आणि तेवीसचे जे स्थळ आहे परिषद आयोजित करण्याचे ते विचारले गेले आहे सध्या सरळ सेवेच्या परीक्षांमध्ये, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. कॉप सत्तावीस ही दोन हजार बावीसमध्ये पार पडली होती इजिप्त या देशात शर्म अल शेख या शहरात. तसंच कॉप अठ्ठावीस ही तेवीसमध्ये दुबई येथे पार पडली यू ए ई देशात. त्यानंतर ज्या प्रस नियोजित परिषद आहेत COP twenty nine and COP thirty, तर त्या अनुक्रमे बाकू आणि बेलेम या अझरबैजान आणि ब्राझीलमधल्या शहरांमध्ये होणार आहे. तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक हवामान परिषदेत कार्बन सिंक तयार करण्यावर भर देणाऱ्या कोणत्या उपक्रमाची सुरुवात केली? पर्याय दिले आहे red credit, blue credit, green credit आणि पिंक क्रेडिट. तर पर्यावरण ह्या शब्दाचा तर्क लावून आपण विचार करू शकतो कार्बन सिंक रिलेटेड, तर याचं उत्तर ग्रीन क्रे क्रेडिट असू शकतं आणि ते बरोबर आहे. तर कॉप अठ्ठावीसमध्ये मोदींनी याचे हा प्रोग्राम सुचवला. तर काय आहे हा? तर एक डिसेंबर तेवीसमध्ये त्यांनी तो आयोजित केलेला होता कॉप ट्वेंटी एटमध्येच. तर हा हवामान बदलाच्या आव्हा आव्हानाला प्र प्रभावी प्रतिसाद म्हणून प्रो प्लॅनेट कृतींना प्रोत्साहन देण्यासाठी एक यंत्रणा म्हणून हा प्रोग्राम सुरू करण्यात आलेला आहे, ग्रीन क्रेडिट प्रोग्राम. यामध्ये कचरा व्यवस्थापन, नदी पाणलोट क्षेत्रावरील वृक्षारोपण इत्यादी गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे, हे लक्षात असू द्या.
भारताने दोन हजार तीसपर्यंत किती टक्क्यांनी कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? पर्याय दिले आहेत चाळीस टक्के, चौवेचाळीस टक्के, शेहेचाळीस टक्के की पंचेचाळीस टक्के. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंचेचाळीस टक्के. दोन हजार तीसपर्यंत आपण हे टार्गेट ठेवलेलं आहे की पंचेचाळीस टक्क्यांनी उत्सर्जन कमी करण्यात येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने रुपे कार्डवर यू पी आय व्यवहाराची सुविधा उपलब्ध केली आहे? पर्याय दिले आहेत bank of Maharashtra, I C I C I, S B I आणि बँक ऑफ बडोदा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B, I C I C I bank. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या नौदलात युद्धनौकेवर प्रथमच महिला कमांडिंग ऑफिसरची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय आहेत चीन, नेपाळ, श्रीलंका आणि भारत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारत. तर भारताच्या प्रेरणा देवस्थळी यांची I N S Trinkat या युद्धनौकेवर नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्या अशा भारतातील पहिल्या महिला अधिकारी आहेत, संरक्षण अधिकारी आहेत ज्यांची युद्धनौकेवर नियुक्ती करण्यात आली आहे नौदलात. पाहू शकतात प्रवीण नायर यांच्याकडून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले होते. पुढील प्रश्न, कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने सर्वाधिक आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामने जिंकण्याचा विश्वविक्रम केला आहे? पर्याय दिले आहेत ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, भारत आणि वेस्ट इंडिज. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत. भारताने नुकतेच एकशे छत्तीस मॅचेस जिंकले, एकशे छत्तीसावी मॅच जिंकली आहे आणि त्यांनी पाकिस्तानचा या हा विक्रम मोडीत काढला आहे सर्वाधिक आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामने जिंकण्याचा. त्यानंतर पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने पंतप्रधान जन जनजाती आदिवासी न्याय अभियानासाठी किती हजार कोटींची तरतूद केली आहे? हे नुकतेच जाहीर केलेले योजना आहे. पर्याय दिले आहे चोवीस हजार पाचशे सात करोड, पंचवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर करोड, तेवीस हजार चारशे पन्नास करोड की चो चोवीस हजार एकशे चार करोड. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चोवीस हजार एकशे चार करोडची तरतूद या अभियानासाठी करण्यात आलेली आहे, पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय योजना. यालाच शॉर्टकटमध्ये आपण पी एम जनमन योजना म्हणू शकतात. पुढचा प्रश्न, महिला कैद्यांसाठी देशातील पहिले खुले कारा कारागृह कोठे साकारण्यात येणार आहे? पर्याय दिले आहेत येरवडा, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि ठाणे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, येरवडा. येरवडा येथे महिलांसाठी खुले कारागृह साकारण्यात येणार आहे. पुढील प्रश्न, केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या अहवालानुसार देशातील एकूण तीनशे अकरा प्रदूषित नद्यांपैकी महाराष्ट्र राज्यातील किती नद्यांचा समावेश करण्यात आला आहे? पर्याय दिले आहेत पन्नास, पंचावन्न, पंचेचाळीस की चाळीस नद्या. ते एकूण भारतातील तीनशे अकरा नद्या या प्रदूषित नद्या घोषित केल्या गेलेल्या आहेत. कोणाकडून? तर केंद्रीय प्रदूषण मंडळाकडून. तर हे लक्षात असू द्या, हे इम्पॉर्टंट आहे. आणि त्यातील महाराष्ट्रातील तब्बल पंचावन्न नद्या आहेत. याचं योग्य उत्तर आपलं आहे पर्याय क्रमांक बी, पंचावन्न नद्या या प्रदूषित आहेत. पुढचा प्रश्न, बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाला मिचोंग हे नाव कोणत्या देशाने दिले होते? पर्याय दिले आहेत भारत, श्रीलंका, भूतान की म्यानमार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, म्यानमार.
पुढचा प्रश्न, भारतात खालीलपैकी कोण भारताची तिसरी महिला ग्रँडमास्टर ठरली आहे? पर्याय आहेत तानिया सचदेव, दिव्या देशमुख, वैशाली रमेश बाबू की पी नेहा वडेरा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वैशाली रमेश बाबू. तर ही भारताची तिसरी महिला ग्रँडमास्टर खेळाडू आहे आणि आर प्रज्ञानंद हा आधी जो आपला ग्रँडमास्टर आहे त्याची ती बहीण आहे आणि हे दोघे बहीण भाऊ हे पहिलीच जोडी ठरले आहेत की जे दोघेही ग्रँडमास्टर ठरले आहेत. तर लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न, कोणाच्या गणवेशावर शिवरायांची राजमुद्रा लावण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केले आहे? पर्याय दिले आहेत हवाई दल, पोलीस दल, नौदल, पायदळ. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नौदल. तर चार डिसेंबरला जो नौदल दिन साजरा केला जातो त्यावेळेस मोदींनी ही घोषणा केली आहे. आणि साहजिकच आधुनिक भारतात शिवाजी महाराजांना आरमाराचा जनक म्हटले जाते किंवा नौदलाचा, आणि त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन त्यांची राजमुद्रा ही नौदलाच्या गणवेशावर लावण्याची घोषणा मोदींनी केली होती. पुढचा प्रश्न, पुणे येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या एकशे पंचेचाळीसाव्या दीक्षांत समारंभात कोण राष्ट्रपती सुवर्णपदकाचे मानकरी ठरले? पर्याय दिले आहेत गुरबाज सिंग, भगत सिंग, हरमनप्रीत सिंग की प्रथम सिंग. ते योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रथम सिंग. पुढचा प्रश्न, दुबई येथे आयोजित जागतिक हवामान परिषदेत म्हणजेच कॉप ट्वेंटी एटमध्ये किती वर्षांपर्यंत अपारंपरिक ऊर्जा तिप्पट करण्याचा करार करण्यात आला आहे? पर्याय दिले आहेत दोन हजार पस्तीसपर्यंत, दोन हजार एकतीसपर्यंत, दोन हजार तीसपर्यंत की दोन हजार चौतीसपर्यंत. म्हणजेच जे आपण रिन्युएबल एनर्जी म्हणतो, सोलर एनर्जी, वाइंड एनर्जी, तर त्यांचा ती तिप्पट करण्याचा करार कोण कोणत्या वर्षापर्यंत आपण टार्गेट ठेवला आहे? तर पर्याय योग्य पर्याय आहेत दो पर्याय क्रमांक सी, दोन हजार तीस या वर्षापर्यंत आपण ते टार्गेट ठेवलेलं आहे, तर लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात पहिल्या समलैंगिक विवाहाची नोंद झाली आहे? तर याचा पर्याय दिले आहे चीन, नेपाळ, सिंगापूर आणि श्रीलंका. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नेपाळ. पुढील प्रश्न, क्यू एस जागतिक विद्यापीठ मानांकनात देशात कोणते विद्यापीठ प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय दिले आहेत मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, दिल्ली विद्यापीठ की I I T Madras. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, I I T sorry Delhi विद्यापीठ. तर हे क्यू एस रँकिंगमध्ये भारतातील पहिले विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाच्या अहवालानुसार कोणते शहर देशात सर्वाधिक सुरक्षित शहर ठरले आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सॉरी योग्य उत्तर आहे कोलकाता हे शहर. त्यानंतर मुंबईचा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न, आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आयुष्मान कार्ड काढण्यामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सॉरी उत्तर प्रदेश. आपण डायरेक्ट क्वेश्चन आन्सर पाहिले हे.
पुढचा प्रश्न, देशात आयुष्यमान कार्ड काढण्यांमध्ये महिलांचे प्रमाण किती टक्के आहे? याचं योग्य उत्तर आहे एकावन्न पॉईंट चाळीस टक्के. ह्या काही पॉईंट्स नोट्स करून नोटमध्ये काढून घ्या आपल्या. पुढचा प्रश्न, भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या सैन्य दलांमध्ये पर्थमध्ये कोणता संयुक्त सराव सध्या आयोजित करण्यात आला आहे? पर्याय दिले आहेत भारत हिंद दोन हजार तेवीस, ऑस्ट हिंद इंड दोन हजार तेवीस, ऑस्ट्रा हिंद दोन हजार तेवीस की भारत ॲस्ट्रा दोन हजार तेवीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑस्ट्रा हिंद दोन हजार तेवीस. तर हा सराव पर्थमध्ये आयोजित करण्यात आला होता भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या सैन्य दलांमध्ये. तर हेही लक्षात असू द्या, युद्ध सरावांवरही नेहमी प्रश्न विचारले जातात. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.